जळगाव तालुक्यातील कमी कालावधीत नावलौकिक प्राप्त करून ठेवीदारांचा विश्वास संपादन केलेल्या संत ज्ञानेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था संचालक मंडळाची 31 डिसेंबर रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. पतसंस्थेच्या या निवडणुकीसाठी उद्या मतदान होऊन सायंकाळी 7 वाजेपर्यंत निकाल सुद्धा लागणार असल्याने सर्वांचे डोळे या निकालाकडे लागले आहेत. पतसंस्थेच्या या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण मतदारसंघात 6 जागेकरिता 9 उमेदवार असून महिला राखीव मतदारसंघातील 2 जागेकरिता 3 महिला उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान या निवडणुकीमध्ये माऊली सहकार पॅनलच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून या पॅनलचा विजय जवळजवळ निश्चितच समजला जात आहे. तर पतसंस्थेचे माजी सचिव अजय वानखडे यांचे धाकटे बंधू अतुल वानखडे आणि त्यांच्या सुनबाई जयमाला अतुल वानखडे यांनी प्रचारादरम्यान आपली एक वेगळी ओळख निर्माण केली असून पतसंस्थेच्या निवडणूक निकालामध्ये हे दोघे आश्चर्य निर्माण करतील का हा सुद्धा चर्चेचा विषय सध्या सर्वत्र होत आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.